गोविंदनगरवासी स्वतःला अतिशय उच्चभ्रू वस्तीतील समजणाऱ्या नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. डेंग्यूसारख्या आजारांनी 30%, गोविंदनगरमधील 40%, हॉस्पिटल असलेले 17 हॉस्पिटलमध्ये 50%पेक्षा अधिक पेशंटची गर्दी झाली आहे. कारण गोविंदनगर परिसरामध्ये नंदिनी नदी, शेतीमळे, रिकामे प्लॉट, नैसर्गिक नाले अशा सर्व बाजूने विळखा घातलेला असल्यामुळे आज बिल्डर लोकांनी उच्चाटन मांडला आहे. सर्वच बाजूने दीपक बिल्डर असेल, श्रीजी बिल्डर असेल, ठक्कर असेल, असे छोटे मोठे बिल्डर लोकांनी 100-100 फूट खोल खड्डे खोदून 30-30 मजली इमारती उभा करण्याचा कारस्थान केला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात गौण खनिजची चोरी, बेकायदेशीर खोदकाम, रस्त्यावरती गौण खनिज वाहतूक आदी समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे आणि येथील प्रदूषणयुक्त वातावरण यामुळे आरोग्यास घातक ठरत आहे. त्यातच प्रामुख्याने श्रीजी बिल्डर यांनी गोविंदनगरच्या सर्व्हिस रोडलाच लागून 32 मजली बांधकाम चालू केलं. येथील 70 मजुरांना एका पत्र्याच्या चाळमध्ये कोंबून जनावरासारखे कोंडले आहे. दिवसभर मेहनतीचं काम करून त्यांना साधा आरामही मिळत नाही. त्यांचे शारीरिक शोषण केलं जात आहे. तसेच त्यांना संडास बाथरूमची सुविधा नाही. एकच संडासावरती 40-50 लोकांचं सुविधा पूर्ण नसल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण केल्यामुळे येथे डेंग्यूसारखी व पावसाळी साथीचे आजार पसरले आहेत. याबाबत नाशिक महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करून सुद्धा आरोग्य विभाग असेल, सिडको विभागीय कार्यालय असतील, आयुक्त असतील, नगररचना विभाग असेल, कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. एका खाजगी प्लॉटवरती पत्र्याचे मोठे शेड बेकायदेशीर टाकून त्याची निवाऱ्याची सोय केली जात आहे. मानवी हक्क आयोगानुसार त्यांचे शोषण केले जात आहे. त्यांच्यावरती शासन दखल घेईल का, असं नागरिक विचारत आहेत व यामुळे गोविंदनगरच्या नागरिकांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम झाले आहे. डेंग्यूसारख्या आजाराने पेशंट हैराण झाले आहेत. याला जबाबदार कोण, असंही नागरिक महानगरपालिकेचे आयुक्त, आरोग्य विभाग व विभागीय अधिकारी यांना विचारत आहेत. त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कारवाई करण्याचे का टाळलं जात आहे? का फक्त अर्थकारणातूनच नाशिकचा प्रशासकीय कालावधी पूर्ण करण्याचा घाट घातला जात आहे का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. यातच अधिकाऱ्यांचे प्रताप समोर आले आहेत. अतिक्रमणाच्या नावाखाली, आरोग्यांच्या नावाखाली फक्त देखावा केला जातोय, कारवाई मात्र केली जात नसल्यामुळे नाशिककर अतिशय संतप्त झाले आहेत व ते रस्त्यावर उतरून महानगरपालिकेला याचं जाब विचारणार आहेत. याची दखल आयुक्त करंजकर तसेच त्यांच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी, कारण विधानसभा निवडणुकीत लोकप्रतिनिधींना धडा शिकवल्याशिवाय नाशिककर शांत बसणार नाहीत. लोकसभेत धडा शिकवलाच आहे, याचीही दखल लोकप्रतिनिधींनी घ्यावी, असे नाशिककरांची रास्त मागणी आहे.